नमस्कार, मी संकेत पाटील. आपण पाहताय वज्रधारी न्यूज. कालपासून आपण वज्रधारी न्यूजवर तासगाव नगरपालिकेचं विश्लेषण सुरू केलं आहे. त्याच अनुषंगानं आज आपण दुसरा एपिसोड करतोय. थोड्या वेळापूर्वी भाजपचे किसान नेते संदीप गिड्डे पाटील यांची तासगावमध्ये पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं की कोणत्याही सिस्टीममध्ये भाजपच्या इथल्या नगरपालिकेच्या मला सामावून घेतलं नाही, मला डावलण्यात गेलं. त्याच्याही पुढे जाऊन ते असं म्हणाले की थेट देवेंद्र फडणवीसांचे निर्देश होते की इथं ग्राउंड लेवलला महायुती करा, पण इथल्या भाजपच्या तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी त्यांचे आदेश फाट्यावर मारत ती ऑफर धुडकावून लावली आणि त्याच्यावरही ते बोलले. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी लोकमतचे पत्रकार दत्ता पाटील जे काल देखील होते. पाटील साहेब नमस्कार. तुमचं थोडा वेळ पत्रकार परिषदेत त्यावेळी ते संदीप गिड्डे पाटील डायरेक्ट थेट असं म्हणाले की मुख्यमंत्र्यांचे निर्देश होते की खाली महायुती करायची, पण इथल्या भाजपच्या तालुकाध्यक्षांनी फाट्यावर मारलं आणि त्यांचं स्वतःचे जे AB form आहे ते स्वतःच्या उमेदवारांना दिले आणि संदीप गिड्डे पाटील यांना कुठल्याही यंत्रणेत इथलं समाविष्ट करून घेतलं नाही.
नमस्कार.
तुम्हाला याबाबत काय वाटतंय? तुम्ही एकंदरीत ह्या प्रक्रियेत बघत होता सगळं जवळून की संदीप गिड्डे पाटील तुम्हाला माहिती आहेत, स्वप्नील पाटील माहिती आहेत, अखंड भाजप कशी काम करते हे तुम्ही पाहिलंय. काय वाटतंय तुम्हाला? 8 दिवसांपासून विजनवासात असलेले संदीप गिड्डे पाटील आज पत्रकारांसमोर येत आहेत आणि आपली भूमिका उघड करतायत.
कालच आपली चर्चा झाली, त्या चर्चेनुसार <clears throat> Tasgaon नगरपालिकेच्या निवडणुकीत नाराजीचा फॅक्टर दिसून येईल असं आपण काल बोललो होतो.
बोललो होतं, बरोबर आहे.
आणि संदीप गिड्डेंनी आज पत्रकार म्हणजे काल महादेव पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन संजय काकांच्यावरती निशाणा साधला. आज संदीप गिड्डेंनी पत्रकार परिषद घेऊन भाजपचे तालुकाध्यक्ष स्वप्नील पाटलांच्यावरती निशाणा साधला.
स्वप्नील पाटलांच्यावर
आणि एकंदरीत आपल्याला ह्या नगरपालिकेत दिसतंय अजय पाटील राष्ट्रवादीतनं बाहेर पडून बंड केलेला आहे. तिन्ही नेत्यांची एकंदरीत वाटचाल बघितली, अजय पाटील असतील, संदीप गिड्डे, महादेव पाटील, तर ते गेल्या वर्षभर ज्या चाकोरीत नव्हते त्या चाकोरीच्या बाहेर पडलेत आणि ह्या नाराजीचा अंडरकरंट दिसणार हे म्हटलं होतं आणि दिसायला लागलायच, आपल्याला जाणवायला लागलाय.
बाहेर पडले आहेत
वास्तविक तासगाव शहर आणि तालुक्यात आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात गेली 10 वर्षे कमळ चांगल्या पद्धतीनं रोजलं होतं, पण संजय काकांच्या माध्यमातून.
रुजलं होतं
आणि ॲक्च्युअली संजय काकांची राजकीय वाटचाल बघितली तर आमचा नेता हाच आमचा पक्ष असं म्हणणारे त्यांचे सगळेच कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते, बरोबर आहे,
ज्यावेळेला काकांनी भाजप सोडलं त्यावेळेला त्यांचे सगळे पक्षातले त्यांचे सगळे शिलेदार त्यांच्यासोबत, म्हणजे परवा आपण त्यांचा जो मेळावा झाला त्यावेळेला पण बघितलं.
त्यांच्या गोटात गेले,
पण त्या काकांनी भाजप सोडल्यानंतर तासगाव कवठेमहांकाळमध्ये पुन्हा भाजपच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता.
बरोबर,
म्हणजे एका अर्थानं राज्यात आणि केंद्रात स्वबळावरती चांगल्या ताकदीनं सत्तेत असणाऱ्या पक्षाला तासगाव कवठेमहांकाळमध्ये अस्तित्व शोधण्याची वेळ आली होती. अशा परिस्थितीत भाजपमध्ये संदीप गिड्डे असतील, स्वप्नील पाटील असतील आणि असे अनेक जण आहेत जे काही जुने निष्ठावंत आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून भाजपला उभारी देण्यासाठी प्रयत्न सुरू केला होता.
सुरू केला होता, बरोबर आहे.
तुम्ही म्हटलं तसं मागच्या 5-6 महिन्यापासून वर्षभरापासून त्यांनी म्हणजे काकांनी पक्ष सोडल्यानंतर ह्या सगळ्यांनी भाजप सांभाळायचा प्रयत्न केला.
त्यांची खिंड सांभाळली होती, बरोबर आहे,
पण <clears throat> हे जी आजची जी घटना आहे संदीप गिड्डेंची, अर्थात ह्या घटनेला रातोरातची किनार नाही. ह्या दोन्ही नेत्यांच्या तासगाव तालुक्यात विशेषतः गेल्या काही महिन्यांपासून कुरघोड्या चालू असल्याचं दिसून येत होतं.
बरोबर आहे, दिसून येतंय. हो,
म्हणजे जिथं भाजप एकसंधपणे लढणं अपेक्षित होतं, एकसंधपणे एकत्रित येणं अपेक्षित होतं, कारण मुळातच भाजपची तासगाव तालुक्यातली क्षमता फार कमी आहे आणि ती ताकद वाढवण्यासाठी आणि बेरजेचं राजकारण करणं गरजेचं आहे.
फार कमी आहे.
आणखी काही नेत्यांना भाजपमध्ये येणं गरजेचं होतं, तर तो पक्ष वृद्धिंगत झाला असता.
त्यासाठी एक राहणं गरजेचं होतं.
<clears throat> पण ते वृद्धिंगत होण्यापूर्वीच हे ह्यांच्यात पडलेली फूट येणाऱ्या काळात भाजपच्या ताकद वाढीला कुठंतरी खोडा घालेल हे नक्की दिसून येतंय.
100%. ते बोलता बोलता असं देखील म्हणाले मगाशी पत्रकार परिषदेत की थेट देवेंद्र फडणवीसांचे निर्देश होते तालुका अध्यक्षांना की तुम्ही इथं महायुती करायची आहे, पण त्यांनी कुठलंही इथं ऐकलेलं नाही तालुका अध्यक्षांनी आणि स्वतःचे उमेदवार त्यांनी रेटले. वरनं असं देखील संदीप गिड्डे पाटील बोलताना म्हणाले की ज्योती पाटील यांच्यासाठी स्वतः फडणवीस अग्रेसर होते नगराध्यक्षपदासाठी, पण <coughs> स्वप्नील पाटीलांनी मध्ये खोडा घातला आणि स्वतःच उमेदवार दाखवला. याबाबत काय वाटतंय तुम्हाला?
ॲक्च्युली शेवटच्या अर्ज माघार काढण्याच्या प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी आणि त्या दिवशी रात्रभर पण बऱ्याच घडामोडी महायुतीत होत होत्या, चालू होत्या.
घडल्या होत्या,
म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आपल्याला अगोदर जाणून घ्यावी लागेल. भाजपमध्ये तासगाव नगरपालिकेचं पॅनेल लावायचं आणि स्वबळावर निवडणुका लढवायची ही भूमिका स्वप्नील पाटील यांनी जाहीर केली होती अगदी सुरुवातीलाच.
जाहीर केली होती, बरोबर.
त्या दृष्टीने त्यांनी वाटचाल केली होती. सोबतच संदीप गिड्डेंनी पण त्यांचे काही उमेदवार भाजपमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी तयार केले होते.
हो,
त्यांच्या पक्षाच्या शहराध्यक्ष पण त्या प्रक्रियेत होत्या, ज्या आत्ता संदीप गिड्डेंच्या बाजूला आहेत असं दिसतंय आपल्याला.
दिसतंय दिसतंय.
<clears throat> मग ह्या परिस्थितीत सगळे एकत्रित पॅनेल लावणार असं चित्र निर्माण होत असतानाच अचानकच संदीप गिड्डे या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला राहिले. त्यांच्या जवळ जे काही त्यांचे जे काही थोडेफार समर्थक आहेत त्या समर्थकांनी त्यांनी आज पत्रकार परिषदेत पण कबुली दिली की त्यांचे समर्थक सगळ्याच आत्ताच्या पक्षात, सर्व पक्षात.
हो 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 हो, ते बोलताना म्हणाले पण संजय काका गटात माझे 2-3 उमेदवार आहेत, <coughs> भाजपमध्ये आहेत, भाजपमध्ये पण 2-3 आहेत आणि रोहित पाटील गटात पण 2-3 आहेत.
बरोबर.
आणि प्लस मी आता पक्षाचं काम करणार नाही म्हणाले, जे जे माझे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. आणि वरनं ते म्हणतात की मी भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता. हे कसं आहे की एकनिष्ठ कार्यकर्ता पण म्हणायचं आणि पक्षाच्या विरोधात दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या लोकांच्यातून त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांना मदत करायची,
त्यांनी पत्रकार परिषदेत आणखी एक मुद्दा सांगितला होता की जिथं आपल्याला मूल्य कमी आहे तिथं आपलं उपद्रव मूल्य दाखवणं गरजेचं आहे आणि ती त्यांचं जे म्हणणं आहे ते उपद्रव मूल्य दाखवण्यासाठी.
उपद्रवी मुलं दाखवायचं. बरोबर आहे. मग खरं तर या दोघांच्यातली प्रतिष्ठेची लढाई आहे काही
ॲक्च्युली प्रतिष्ठेची लढाई म्हटलं तरी मुळात दोघांच्याही हातात काय फारसं राहणारच नसेल तर मग प्रतिष्ठा कोणाची राहणार निकालानंतर?
श्रेयवादाची? मग श्रेयवाद तर आहे का, तू मोठा का मी मोठा असा आहे का?
हा, हेच चालू आहे म्हणण्यापेक्षा आत्ता भाजपच्या यादीवरती म्हणजे भाजपचे जे सगळे उमेदवार आहेत त्याच्यावरती स्वप्नील पाटलांचं वर्चस्व आहे हे स्पष्ट दिसून येत आहे.
होल्ड आहे,
आणि नगराध्यक्ष, मागाशी जो तुम्ही प्रश्न विचारला, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या बाबतीत फार मोठ्या घडामोडी अतिशय वेगवान पद्धतीने घडल्या. म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करत असतानाच भाजपकडं ए आणि बी दोन्ही फॉर्म विद्या चव्हाण यांना दिला गेला होता.
घडल्या, बरोबर आहे, दिला गेला,
विद्या चव्हाण आणि सागर चव्हाण हे स्वप्नील पाटलांशी जास्त पद्धतीने कनेक्ट आहेत.
कनेक्ट आहेत, बरोबर आहे,
आणि ऐनवेळी अर्ज माघारीच्या वेळी शेवटच्या तासाभरात ज्या घडामोडी घडल्या, म्हणजे अर्ज दाखल करायची प्रक्रिया झाल्यानंतर जो एक दिवस मिळाला होता त्या दिवसात आणि त्या दिवशी रात्री अर्ज माघारी काढण्याच्या आदल्या दिवशी रात्री पण ज्या घडामोडी घडल्या त्यात भाजपचे जिल्ह्याचे काही पदाधिकारी पण तासगावात आले, त्यांनी अजय काकांची भेट घेतलेली चर्चा आहे, स्वप्नील पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा आहे.
मिळालं घेतली, बरोबर हो,
आणि ह्या सगळ्यात <clears throat> Sandeep Gidde प्रत्यक्ष नसले तर अप्रत्यक्ष त्यांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून महायुती इथं झाली तर कशा पद्धतीनं आपण इथं निवडून येऊ शकतो हे त्यांनी सांगितल्याची पण चर्चा आहे.
बरोबर आहे,
मग हे समीकरण साधण्यासाठी म्हणजे महायुतीचा उमेदवार म्हणजे ज्योती काकी ह्या प्रबळ उमेदवार आहेत आणि महायुती एकसंध राहिली तर आबा काका गटाला आपण आव्हान निर्माण करू शकतोय असं वरिष्ठ लेवलला सांगितलं गेलं होतं.
हां बरोबर आहे,
त्या पातळीवरती मग ह्या घडामोडी झाल्या, पण ह्या घडामोडीला काही यश आलं नाही. त्यामुळे अखेरच्या क्षणी ज्योती पाटील यांचा अर्ज पण राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे राहिला, पण ह्यांचं मनोमिलन झालं नाही. ॲक्च्युली मनोमिलन झालं असतं तर निश्चित आव्हान थोड्याफार प्रमाणात त्यांना करता आलं असतं, ही पण वस्तुस्थिती आहे.
करता आलं असतं, बरोबर आहे.
परंतु ह्या मनोमिलन न होण्यापाठीमागं दोन्ही नेते त्यांच्या त्यांच्या जागेवर बरोबर आहेत असं मला वाटतं. म्हणजे संदीप गिड्डेंची भूमिका बरोबर आहे, त्यांनी आत्ता उपद्रव मूल्य दाखवण्याची भूमिका घेतल्या, पण त्यावेळेला त्यांचं जे महायुती एकत्रित येणं ही जी त्यांचं स्ट्रॅटर्जी होती ती निश्चित बरोबर होती. दोन्ही नेते म्हणजे महायुतीतले सगळेच जर एकसंध आले असते तर भाजप आबा गट आणि काका गटाला आव्हान निर्माण करताना चांगली संधी होती, कारण अजय काका प्रस्थापित राजकारणी आहेत, त्यांचं थोडंसं वर्चस्व आहे हा.
वलय आहे,
पण दुसऱ्या बाजूला स्वप्नील पाटील यांनी घेतलेली भूमिका त्यांच्या जागेवर जाऊन जर विचार केला, म्हणजे त्यांच्याशी एकदा चर्चा झाल्यानंतर पण ते सांगत होते की त्यांना भाजप वाढवायचं आहे. मुळात त्यांचं म्हणणं काय की आमचं कमळ इथं चिन्ह रुजवायचं आहे.
रुजलं होतं पण काका सोडल्यावर पुन्हा एकदा ते हां
काकांनी पक्ष सोडल्यानंतर इथं कमळाचं अस्तित्व राहिलं नव्हतं आणि आम्हाला कमळ चिन्ह रुजवायचं आहे.
राहिलं नव्हतं, बरोबर आहे,
महायुती केली तर आम्ही ज्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा शब्द दिला होता, मग इतर प्रस्थापित नेत्यात आणि आमच्या पक्षात काही फरक राहणार नाही.
फरक राहिला, बरोबर आहे,
आम्ही त्या उमेदवाराला पक्ष दिला, AB form दिला, AB form भरलाय आणि समोरच्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली नाही, नाकारली गेली म्हणून ऐनवेळी तो महायुतीत आलाय आणि मग तो उमेदवारीचा दावा करतोय अखेरच्या शेवटच्या क्षणात.
हां हो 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 शेवटच्या क्षणी
तर अशा उमेदवाराला संधी देऊन आमचा पक्ष वाढू शकत नाही. महायुतीला यश मिळेल न मिळेल हा भाग गौण आहे म्हणतात ते, पण आमच्या पक्षाला इथं पाळंमुळं रुजवायचे, जे अंजनी चिंचणी सोडून भाजप म्हणून पाळंमुळं रुजवायचे, त्यासाठी आम्ही त्या महायुतीला सकारात्मक विचार केला नाही.
वेगळा आहे सोडून
ही भूमिका स्वप्नील पाटलांची आहे. त्यामुळे सद्य परिस्थितीत दोन्ही नेत्यांची त्यांच्या त्यांच्या बाजूची भूमिका योग्य असली तरी राजकारण म्हणून दोन्ही नेत्यांनी घेतलेली जी आत्ताची भूमिका आहे ती योग्य दिसत नाही.
योग्य आहे.
कारण ह्या दोन्ही नेत्यांच्या जे दावा म्हणजे अजून पक्ष रुजण्या अगोदरच
हां, मग तेच विचारणार आहे मी. इथं आता मुठभरच भाजपची ताकद आहे आणि त्याच मुठभराच्या भाजपची ताकदीत दोन गट पडले तर संदीप गिड्डे पाटलांच्या बंडखोरीचा परिणाम कितपत होऊ शकते भाजपला? मुळातच भाजपची ताकद इथं कमी आहे.
नाही, मुळात काय आहे, संदीप गिड्डेंनी भाजपपासून दूर म्हणजे भाजपच्या आत्ताच्या पॅनलपासून दूर जाण्याची भूमिका घेत असतानाच महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या अजित पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची पण भूमिका आज त्यांनी जाहीर केलेली आहे.
पाठिंबा दिला, हो, जाहीर केली.
मुळात ह्या संदीप गिड्डे असतील किंवा स्वप्नील पाटील असतील, या दोघांची तासगाव शहरातली दखलपात्र ताकद अद्याप दिसायची आहे. ती या निवडणुकीच्या निमित्तानं दिसणार होती.
म्हणजे दोघांनी काय केलंय ते हे निवडणुकीत कळेल आपल्याला.
हा निवडणुकी स्पष्ट दिसून येईल दोघांची ताकद कितपत आहे हे दिसून येईल. किंबहुना दोघं एकसंध असते, म्हणजे मुळातली इथली भाजप जी रुजायला लागली ती एकसंध असती तर चांगला परिणाम दाखवता आला असता.
दाखवला तिसऱ्या आघाडी म्हणून काहीतरी वेगळा परिणाम दिसला असता.
ह्या महायुतीतल्या ह्याच नेत्यांच्या जर गैरमेळ असेल तर उद्या काही लोक नव्यानं जर महायुतीशी जी कनेक्ट सॉरी भाजपशी जी कनेक्ट होणार आहेत तो कनेक्ट थांबवू शकतोय.
होणार होती, थांबू शकतो, बरोबर. एकंदरीत काय तर जी आजची पत्रकार परिषद आहे <coughs> ती खरं तर वर्चस्वासाठी आणि श्रेयवादासाठीच आहे, त्यामुळं याला दुसरा अर्थ काढणं योग्य नाही. आणि अजून असं विश्लेषण अजून आपण 2-3 दिवस चालूच ठेवणार आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतंय, भाजपमध्ये ही फूट का पडली, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वज्रधारी न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.